राज चेंबर्स परिसरातील बिबट्यांना पळून लावणारा एकमेव वाघ म्हणजेच बाळासाहेब सानप आमदार संग्राम जगताप यांचे वक्तव्य भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब सानब यांच्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभे राहणार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील राज चेंबर्स परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब सानप यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले याप्रसंगी आमदार संग्राम जगताप जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप भालसिंग शहराचे अध्यक्ष अनिल मोहिते उत्तरचे अध्यक्ष नितीन दिनकर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आमदार संग्राम जगताप यांनी बाळासाहेब सानप यांच्या राजकीय वाटचालीचा आढावा घेऊन त्यांनी दाखवलेल्या धाडसामुळे राज चेंबर्सचे नाव टिकून राहिले असल्याचे सांगितले यावेळी भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रिया जानवे गीता गिल्डा ज्येष्ठ नेते विनायक देशमुख माजी नगरसेवक धनंजय जाधव नगरसेवक निखिल वारे माजी नगरसेवक रामदास आंधळे मुकुल गंधे संजय आव्हाड यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व बाळासाहेब सानप यांचा मित्र परिवार उपस्थित होता बाबासाहेब सानप यांचं कार्यालयाचं सा उद्घाटन मगाशीच आमदार साहेबांच्या हस्ते संपन्न झालं आणि त्या निमित्तानं प्रास्ताविक ऐकत असताना त्यांनी अगदी जुन्या काळापासून म्हणजे विखे पाटील परिवाराशी अगदी या परिसरामध्ये निवडणूक करता आल्या त्यावेळेसपासूनच काम त्यांनी त्यांच्या पाठीमाग उभारण्याचं केलेलं आहे निवडणुकीमध्ये देखील त्यांचं योगदान हे ते त्यांच्यासारख्या अनेक लोकांनी आपल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे पण हे सगळं करत असताना सातत्याने आपल्यासारखे अनेक लोक या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी काम केलेलं आहे म्हणून एक काम करत असताना हळूहळू एक चांगल्या पद्धतीनं जिल्ह्याला असल शहराला असेल एक विकासाची देखील दिशा या संपूर्ण कामाच्या माध्यमातून लोकांच्या योगदानाच्या माध्यमातून आज मिळाले आहे नंतर ला ला जे हो ते निवडणुकीच्या वेळेला निकाल उलटा लागला काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सक्रिय झाले लगेच पाहायला मिळाले जे बिळत होते ते सुद्धा साहेब बाहेर आले आणि ते पाना काढायला लागले कारण ते आपण पाहतो की ते लोकच तशा विचाराचे असतात ते दबा धरून बसलेले असतात ते कधी हो समोर येऊ शकत नाही ते समोर येत नाही वाघ कसा होतो डायरेक्ट समोर अटॅक करतो हे बिबट्यासारखे बसतात दबा धरून आणि मग कुठेतरी माणूस गाफील असला कारण बिबट्या कसा करतो जो खाली वाचलेला असेल आपल्याला सांगतात ग्रामीण भागामध्ये तुम्हाला माहित नाही आता बरेचसे शहरातले लोक आहेत ग्रामीण भागात सांगतात फॉरेस्टचे लोक येतात आपल्याला मार्गदर्शन करतात ते सांगतात की बिबट्या आपल्या परिसरात जर आढळला तर कुणीही गावात कुडपायला जाऊ नका कुणी शेतीचं काम करायला खाली वाकून बसू नका तो बिबटा येतो आणि तो जर खाली बसलेला असेल तरच तो अटॅक करतो तसे हे लोक आहेत तुम्हाला सांगतो हे गाभारला की त्याला त्यांना भीती दाखवतो त्यामुळं इथं या परिसरात सुद्धा साहेब आज जर वाघासारख्यावर उभा राहिला असेल तर ते आपला बाबासाहेब सांगत या ठिकाणी उभा राहिले ते बिबट्यासारखं काय दबावरून बसतात नाही त्यांनी ऐकाय नाही की ते मागे हटले नाही आणि आज इथे सगळं राज चेंबरचा परिसर इथं साहेब वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी इथं काही उद्योग व्यवसाय चालू केले पण ते संपूर्ण साफ करणं आणि ते साफ करून तसे आज शहरामध्ये चांगल्या दर्जाचे कॉन्क्रीट रस्ते चालू आहे साहेब आपल्या तुमच्या सर्वांच्या आशिर्वादा सरकारच्या माध्यमातून संपूर्ण कामं आज आपल्या अजूनगर शहराच्या गल्लीबोळापर्यंत पोहोचलेत तसं आतमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी कॉन्क्रीटकरण करण हे आतमध्ये आणलं आणि या संपूर्ण परिसराचं नाव सुद्धा या राज चेंबर जसं आहे हे जसं बिल्डिंग स्थापन झाली त्यावेळेस देशमुख साहेब राज चेंबर काही लोकांचा प्रयत्न होता की याला रेहमान चेंबर्स करायचे पण आज ते बाबासाहेबांनी तो प्रयत्न मोडून काढला आणि राज चेंबरचं नाव आता आबाधित ठेवण्याचं काम हे बाबासाहेबांनी आज केलंय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर भारतीय जनता पार्टीचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे आई तुळजा भवानी पंढरपूरच्या चरणी मी नमन करतो आणि आजच्या या कार्यक्रमास उपस्थित असलेले अहमदनगर जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांचं मी राज या भागामध्ये हार्दिक असे स्वागत करतो आजच्या या कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी पत्रकार मित्र आणि सर्व नागरिकांचे सुद्धा स्वागत करतो आजच्या या संपर्क कार्यालयाचे उभारणी आणि उद्देश असा की या भागामध्ये नगर शहराच्या या भागामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद थोडी कमी झाली होती सर मी आपल्याला सांगू इच्छितो की नितीनजी गडकरी ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी इथं बाहेर राज चेंबर ही शाखा ओपन केली होती आणि त्यावेळेस या भागातून आपले तीन नगरसेवक निवडून आले होते त्यानंतरच्या काळात गोपीनाथजी मुंडेवे आले होते आणि अन्य काही नेत्यांना आम्ही इथं आणून त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं पुनरुज्जीवन केलं केलं परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये या भागाकडे दुर्लक्ष झालेलं ला होतं परंतु या व्यापारी केंद्रामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या काही गुंड प्रवृत्तीची लोक आणि विघातक प्रवृत्तीची लोक यांनी ह्या व्यापारी केंद्राचं अक्षरशः कचरा डेपो केलेला होता परंतु साहेब मी आपल्या निदर्शनास ही बाब आणली मागील तीन महिन्यापूर्वी बंदरला आपला कार्यक्रम होता आणि त्यावेळेस मी आपल्या निदर्शनास ही बाब आणली आजचं हे जे स्वरूप आहे फक्त आपण एका फोनवर केल्यामुळं परिसर आहे हा नंदनवन आहे आणि इथल्या व्यापाऱ्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला आणि त्यांना एक दहशतमुक्त वातावरण या ठिकाणी निर्माण झालं बाबासाहेब सानप यांचं कार्यालयाचं उद्घाटन मगाशीच आमदार साहेबांच्या हस्ते संपन्न झालं आणि त्या निमित्तानं प्रास्ताविक ऐकत असताना त्यांनी अगदी जुन्या काळापासून म्हणजे विखे पाटील परिवाराशी ते अगदी या परिसरामध्ये निवडणूक करण्याच्या करता आल्या त्यावेळेसपासूनच काम त्यांनी त्यांच्या पाठीमाग उभं राहण्याचं केलेलं आहे निवडणुकीमध्ये देखील त्यांचं योगदान हे ते त्यांच्यासारख्या अनेक लोकांनी आपल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे पण हे सगळं करत असताना सातत्याने आपल्यासारखे अनेक लोक या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून एक काम करत असताना हळूहळू एक चांगल्या पद्धतीनं जिल्ह्याला असेल शहराला असेल एक विकासाची देखील दिशा या संपूर्ण कामाच्या माध्यमातून लोकांच्या योगदानाच्या माध्यमातून आज मिळाली आहे नंतर ते निवडणुकीच्या वेळेला निकाल उलटा लागला काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सक्रिय झाले लगेच पाहायला मिळाले जे बिळत होते ते सुद्धा साहेब बाहेर आले आणि ते फना काढायला लागले कारण ते आपण पाहतो की ते लोक तशा विचाराचे असतात ते दबा धरून बसलेले असतात ते कधी समोर येऊ शकत नाही ते समोर येत नाही वाघ कसा होतो डायरेक्ट समोर अटॅक करतो हे बिबट्यासारखे बसतात दबा धरून आणि मग कुठेतरी माणूस गाफील असला कारण बिबट्या कसा करतो जो खाली बसलेला असेल आपल्याला सांगतात ग्रामीण भागामध्ये तुम्हाला माहित नाही आता आपण बरेचसे शहरातले लोक आहेत ग्रामीण भागात सांगतात फॉरेस्टचे लोक येतात आपल्याला मार्गदर्शन करतात ते सांगतात की बिबट्या आपल्या परिसरात जर आढळला तर कुणीही गावात खुरपायला जाऊ नका कुणी शेतीचं काम करायला खाली वाकून बसू नका तो बिबट्या येतो आणि तो जर खाली बसलेला असेल तरच तो अटॅक करतो तसे हे लोक आहेत तुम्हाला सांगतो हे गाभारला की त्याला त्यांना भीती दाखवतात त्यामुळं इथं या परिसरामध्ये सुद्धा साहेब आज जर वाघासारखं राहिला असेल तर ते आपला बाबासाहेब सांगत या ठिकाणी उभा राहिलं ते बिबट्यासारखं बसत नाही त्यांनी ऐकाय नाही की ते मागे हाटले नाही आणि आज इथे सगळं राज चेंबरचा परिसर इथं साहेब वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी इथं काही उद्योग व्यवसाय चालू केले पण ते संपूर्ण साफ करणं आणि ते साफ करून तसे आज शहरामध्ये चांगल्या दर्जाचे कॉन्क्रीट रस्ते चालू आहे साहेब आपल्या तुमच्या सर्वांच्या आश्रवादा सरकारच्या माध्यमातून संपूर्ण कामं मा आज आपल्या अहिनगर शहराच्या गल्लीबोळापर्यंत पोहोचले तसं आतमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी कॉन्क्रीट करण या आतमध्ये आणलं आणि या संपूर्ण परिसराचं नाव सुद्धा या राज चेंबर जसं आहे हे जसं बिल्डिंग स्थापन झाली त्यावेळेस बसून देशमुख साहेब राज चेंबरचे सा। काही लोकांचा प्रयत्न होता की याला रहमान चेंबर करायचे पण आज ते बाबासाहेबांनी तो प्रयत्न मोडून काढला आणि राज चेंबरचं नाव आता आभाजी ठेवण्याचं काम हे बाबासाहेबांनी आज केलंय बाबासाहेब सानप यांचं आज संपर्क कार्यालयात आलं आपण उद्घाटन केलंय त्याचं उद्घाटन झालं असं मी प्रथम मला जानेजी मैसे खरे यांचं अभिनंदन केलं पाहिजे की शहर जिल्हाध्यक्ष झाल्याच्या नंतर अल्पौदी काळामध्ये त्यांनी आपल्या पक्षाचा विस्तार मोठ्या प्रमाणात आपल्या शहरामध्ये त्यांनी सुरू केलाय एकेकाळी संघटन पूर्णतः ठप्प झालं होतं तर कधी ऊर्जा द्यायचं काम आमच्या अनुधीबो बोलते करतात अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा